सुफी संतांच्या शिकवणीची समाजाला आजही गरज. ख्वाजा बद्रोद्दीन चिस्ती यांच्या उर्सास 27 डिसेंबरपासून प्रारंभ. वर्षात दोनदा येणारा भक्तगणांचा मेळावा. परांडा येथील सुफी संतांनी खऱ्या अर्थाने मानवतेच्या कल्याणाची व त्यांच्या सामूहिक विकासाची मांडणी केली. त्यामुळेच हा देश व प्रदेश सुखी समृद्ध झालेला आहे. सुमारे 700 वर्षापूर्वी 1400 अवलियांचा पालखीसोबत ख्वाजा सय्यद शाह बद्रुद्दीन चिश्ती औरंगाबाद येथे आले. तेव्हा त्यांची मुर्शीद दिल्लीचे हजरत निजामुद्दीन अवलिया यांनी त्यांना कोकणात राहून प्रचार करण्याचे आदेश दिले होते. शेवटी त्यांना परांडा येथे समाधीस्थ राहण्याची आज्ञा होती. ख्वाजा बद्रुद्दीन साहेब औरंगाबादहून पैठण, परांडा, पुणे मार्गे पनवेलला गेले. तेथे त्यांनी मानवतेच्या कल्याणाचा प्रारंभ केला असा इतिहास आहे. तेथेच ते शहीद झाले. आपले शिर कुटुंबाच्या हवाली करून मुर्शिदांच्या आदेशानुसार शिर शिवाय धडाने घोड्यावर स्वार होऊन परांडा येथे येऊन समर्पित झाले. याच ठिकाणी तेव्हापासून या महात्माच्या जीवनकार्याची प्रचिती आली व उर्साच्या रूपाने ती चालू आहे. गेल्या 706 वर्षापासून ही परंपरा चालू आहे. दिनांक 28 डिसेंबरच्या रात्री मुजावरांच्या संदल कार्यक्रम होईल. ते संदल मुतवल्ली युनुस आलम सिद्दीकी यांच्या दर्गा रोड मुजावर गल्ली येथील घरून निघून दिनांक 29 डिसेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता सलाम फातेखानी होऊन संदल व मिरवणुकीस प्रारंभ होईल. सद्दीवाल यांच्या मानाच्या घोड्यावर गिलाफ फुलांची चादर चढवून भक्तिभावाने नवीन तहसील कार्यालयात येतो. मुजावर गल्ली मंगळवार पेठेतून आलेल्या फुलांची चादर भक्तगण व मान्यवरांच्या उपस्थितीत सलाम व फातिहा नंतर मानाची चादर तहसीलदार यांच्या डोक्यावर देऊन घोड्यावर चादर चढवून उर्साच्या मिरवणुकीस प्रारंभ होतो. दिनांक 28 डिसेंबरच्या रात्री दर्गा येथे मुजावर मुतवल्ली युनुस अलीम सिद्दीकी यांच्या मार्गदर्शनानुसार कुराण पठण, मिलाद, सलाम, दुवा नंतर गुसल, संदल व चादर चढवली जाईल. मौलानांचे बयान, फातिहानंतर प्रसाद वाटप करण्यात येईल. तदनंतर नियोजित वार्षिक उर्साचे ठराविक कार्यक्रम कलगीतुरा, कव्वाली, भक्तिगीत व मुशायरा होईल. द्वेष, मत्सर व समाजातील इतर वाईट प्रवृत्ती नष्ट करून समाजात सर्व धर्मसमभाव, प्रेम, बंधुत्व निर्माण करणाऱ्या सुफी संतांच्या शिकवणीचा आदर करण्याची गरज प्रतिपादन करून मुतवल्ली युनुस आलम सिद्दीकी उर्स कमिटी व समस्त मुजावर यांनी या उर्सानिमित्त सर्व भाविकांनी दिनांक 28 ते 31 डिसेंबर 2025 पर्यंतच्या सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे.